नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी जो व्हिडिओचा थंबनेल तुम्ही बघून समजला असेल तुम्हाला या ठिकाणी आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी वन विभागाची संपूर्ण माहिती बघणार आहोत. भरती कधी येणार आहे, मंजूर पदे किती आहेत आणि रिक्त पदे किती आहेत, सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सोबतच या ठिकाणी जी पेसाची केस चालू आहे, कंप्लीट चालू आहे, ती या ठिकाणी 9 तारखेला सुनावणी होण्याची शक्यता आहे, कारण जास्त पेंडिंग केस होत्या आधी, त्याच्यामुळे ही केस पेंडिंगला होती. आता कमी केस असल्यामुळे या ठिकाणी 9 तारखेला याचा या ठिकाणी निकाल लागू शकतो अशा. आणि या ठिकाणी काही मुलांचा प्रश्न आहे की पेसाच्या साईडने निकाल लागेल की कोणत्या साईडने लागेल, तर या ठिकाणी ते पुढे सर्व डिस्कस करणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघत राहण्यासाठी अजूनही तुम्ही आपल्या YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, वन विभागाकडून मी माहिती मागवली होती की या ठिकाणी जे वन विभाग आहे सध्या रिक्त पदे किती आहेत. आता ही भरती होऊन गेली, परंतु सरळ सेवेच्या मध्ये एकूण या ठिकाणी जे मंजूर झालेली पदे आणि त्याच्यामध्ये किती पदे भरली आणि किती सध्या बाकी आहेत भरणे, हे देखील संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो बघू शकता वन विभागा या ठिकाणी माहिती अधिकार अंतर्गत ही माहिती मी त्यांच्याकडून मागून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता प्रधान मुख्य वनसंरक्षक वन बल प्रमुख महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय वन भवन, बघू शकता Ramgiri road, civil lines, Nagpur. बघू शकता या ठिकाणी माहिती मागवलेली आहे. ईमेलद्वारे त्यांनी ही माहिती पाठवलेली आहे आणि पोस्टामार्फत ॲड्रेसवरती घरी देखील त्यांनी ही माहिती पाठवलेली आहे. तर बघू शकता श्री NS Zade, बघू शकता जन माहिती अधिकार तथा कक्ष अधिकारी यांनी ही माहिती पाठवलेली आहे. प्रधान मुख्य वनसंरक्षक वन बल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे कार्यालय येथून कधी माहिती पाठवलेली आहे तर बघू शकता माझ्याकडे काल आलेली आहे, परंतु कधी पाठवलेली होती त्यांनी बघू शकता दिनांक 28 मार्च 2024, म्हणजे गेल्या या ठिकाणी 8-10 दिवसापूर्वी ही त्यांनी मला माहिती पाठवलेली आहे. सॉरी, या ठिकाणी 5 ते 6 दिवसापूर्वी त्यांनी ही माहिती मला पाठवलेली आहे. तर 28 मार्चला माहिती पाठवलेली आहे. खाली या ठिकाणी माझी संपूर्ण माहिती देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर ठीक आहे, या ठिकाणी बघू शकता माझं या ठिकाणी नाव देण्यात आलेले आहे. ठीक आहे, माझं नाव आहे, या ठिकाणी माझा ॲड्रेस आहे, तालुका आणि जिल्हा आहे आणि या ठिकाणी बघू शकता पिनकोड देखील या ठिकाणी दिलेला आहे. माहिती अधिकार अधिनियम 2005 अन्वये माहिती मिळण्याबाबत हा या ठिकाणी मी अर्ज केलेला होता ऑनलाईन. तर ठीक आहे, तर मी माहिती काय दिली पुरवली या ठिकाणी मागितली होती. तर बघू शकता वन विभागामध्ये सध्या वनरक्षक गट क ची किती पदे रिक्त आहेत अशी माहिती या ठिकाणी पाठवलेली या ठिकाणी मी मागितली होती, त्यांच्याकडे अर्ज केला होता. तर माहितीमध्ये उत्तर काय दिलेले आहे तुम्ही त्यांनी बघू शकता. वन विभागाचे सर्व वनवृत्तांकडून प्राप्त झालेली अ ब क ड म्हणजे वेगवेगळी सर्व पदे वनरक्षक गट क मध्ये येते आणि अ पासून ड पर्यंत सर्व संवर्गाची मंजूर पदे भरलेल्या व रिक्त पदांचे बघू शकता सप्टेंबर महिना कोणता, सप्टेंबर 2023 पर्यंत चे त्रैमासिक अहवालानुसार या कार्यालयाचे स्तरावर संकलित केलेल्या माहितीची प्रत जोडण्यात येत आहे, ज्यामध्ये वन विभागात वनरक्षक संवर्गातील मंजूर पदे व रिक्त पदे यांची संख्या समाविष्ट आहे. तर संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि मुख्यतः आपल्याला वनरक्षक या पदाची पाहिजे आहे ती देखील माहिती त्यांनी दिलेली आहे. तर खाली आल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता हे 4 पानांचे या ठिकाणी पेजेस त्यांनी दिलेले आहे. हे सर्व या ठिकाणी गट अ चे पद आहे. 1 नंबर क्लास 1 चे पोस्ट हे या ठिकाणी त्यांचे देखील या ठिकाणी रिक्त पदे आणि भरलेली पदे दिलेली आहे. या ठिकाणी बघू शकता सरळ सेवेने भरलेली पदे, या ठिकाणी मंजूर पदांचा हा आकडा आहे. सरळ सेवा एकूण पदे मी तुम्हाला डायरेक्टली आकडा एक्झॅक्ट तुम्हाला सांगणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला सध्या काही समजणार नाही. तर सरळ सेवा पदे, त्याच्यानंतर हे पदोन्नती आणि हे एकूण पदे आहेत. त्याच्यानंतर हे मंजूर पदांचं होतं, त्याच्यानंतर हे भरलेली पदे, आता भरलेली हे पदांचं आहे आणि याच्यामध्ये रिक्त पदे कोणती आहे. तर या ठिकाणी जवळजवळ तुम्ही मी डायरेक्टली सर्वात खाली येतो, हे या ठिकाणी बघू शकता, हे आकडे बघू शकता. वन गट क मध्ये एवढे पदे येतात, म्हणजे एकूण वन विभागामध्ये एकूण किती पदे येतात. ठीक आहे, डायरेक्टली लास्टला मी येत आहे. तर वन विभागामध्ये एकूण 127 वेगवेगळे पदे येत असतात, परंतु आपल्याला सर्वात महत्त्वाचे पद कोणतं आहे, कोणतं आहे आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं पद, आपण ज्याच्यासाठी ही माहिती मागवलेली आहे ते आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं पद असणार आहे. तर ठीक आहे, स्क्रीनवरती तुम्हाला काय दिसत आहे तुम्ही बघू शकता. ठीक आहे, 42व्या क्रमांकाचं पद बघू शकता, गट क, गट क याला स्टार देखील त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. गट क चं पद या ठिकाणी 42व्या क्रमांकाचं वनरक्षक हे पद तुम्हाला असलेले बघायला भेटेल. या ठिकाणी थोडी झूम मी कमी करत आहे कारण माहिती फाटत आहे. तर ठीक आहे, वनरक्षक हे पद आहे, त्याच्यामध्ये या ठिकाणी बघू शकता मंजूर पदे आणि भरलेली पदे हे या ठिकाणी दिलेले आहे. परंतु शेवट या ठिकाणी जो आकडा आहे, शेवटचा जो आकडा तुम्ही बघत आहात, एकूण पदे या ठिकाणी बघू शकता, रिक्त पदे या ठिकाणी सरळ सेवा, पदोन्नती आणि एकूण पदे. तर तुम्ही या ठिकाणी वनरक्षक हे पद पदोन्नतीने भरता येत नाही, वनरक्षक हे पद पदोन्नतीने भरता येत नाही, त्याच्यामुळे हा डायरेक्टली या ठिकाणी 0 असलेला बघायला भेटेल. आणि या ठिकाणी बघू शकता, आणि हे एकूण रिक्त पदे, हे रिक्त पदांचा हा कॉलम आहे, हे 3 रिक्त पदांचा कॉलम आहे. एकूण किती पदे रिक्त होते तर बघू शकता किती येते हे रिक्त पदे, 2474, 2474 हे रिक्त पदे होते. परंतु या ठिकाणी मी लिहित आहे, तर ठीक आहे, बघू शकता 2474 ही एकूण रिक्त पदे होते. आणि एकूण जाहिरात आपल्या वनरक्षक या पदाची किती आली होती तर ठीक आहे 2000 किती आली होती, ठीक आहे 2138, ठीक आहे 2138, सॉरी या ठिकाणी मिस्टेक, 38 पदांची या ठिकाणी जाहिरात आली होती. याच्यापैकी ही रिक्त पदे मंजूर पदे किती होती 2474 आणि जाहिरात आली होती 2138 पदांची. म्हणजे याच्यातून हे वजा केल्याच्या नंतर किती पदे होतात तर बघू शकता 336, 336 पदे सध्या वन विभागामध्ये रिक्त आहेत. आता या ठिकाणी हा पॉईंट क्लिअर झालेला आहे, एवढी पदे सध्या रिक्त आहेत. ही जाहिरात कधी येईल आणि कधी भरतील याच्याबद्दल मी काही सांगत नाही, पुढे सविस्तर चर्चा मी करणार आहे तुम्हाला कशा प्रकारे.
तर मित्रांनो आता जाहिरात आली होती त्याच्यामध्ये पेसाची पदे किती होती तर 1000 प्लस, 1000 प्लस पेसाचीच पदे होती याच्यामध्ये. तर मित्रांनो सध्या पेसाची पदे या ठिकाणी केस चालू असल्यामुळे पेसाची आणि ही पदे या ठिकाणी इथून मागे या ठिकाणी 50% भरली जात होती. पेसाची एकूण किती 50%, 50% ही पदे भरली जात होती. परंतु आता या ठिकाणी केस चालू असल्यामुळे या ठिकाणी 100% पदे भरले आहेत, त्याच्यामुळे केस चालू आहे आणि कदाचित हे 50% म्हणजे याच्यापैकी 1000 पैकी 500 पदे या ठिकाणी बिगर पेसाला भेटू शकतात. बिगर पेसाची पदे समजा आपण 500 पेसाची आणि बिगर पेसाची 500 धरली आणि हे 336 ॲड, एकतर असे होऊ शकते पुढील भरतीमध्ये हे पदे भरली जाऊ शकतात, पुढील भरतीमध्ये हे पदे भरली जाऊ शकतात किंवा आता जे विद्यार्थी सगळे वेटिंगला आहे त्याचे वेगवेगळ्या विभागानुसार 500 विद्यार्थी वेटिंगला आहे ते घेतील कदाचित, किंवा या ठिकाणी जर पॉईंट असा असेल तर या ठिकाणी हे 500 उरले पेसाच्या साईडला केस लागली नाही, निकाल लागला नाही तर ही 500 पदे आणि या ठिकाणी हे उरलेले किती बाकी आहेत मंजूर रिक्त पदे किती आहेत 336, म्हणजे हे 6 हे 3 आणि हे 8 म्हणजे एकूण बघू शकता 836 पदे रिक्त होतात. जर केस पुढे काय होईल सांगता येत नाही, परंतु 836 प्लस रिक्त पदे होतात आणि डिसेंबर 2024 पर्यंत या ठिकाणी जवळजवळ 200 पदे रिक्त होतात. म्हणजे हे जवळजवळ बघू शकता 836 आणि जवळजवळ हे 200 पदे रिक्त झाल्याच्या नंतर बघू शकता 1000 प्लस पदे रिक्त होऊ शकतात 2024 अंतर्गत. आणि ही जाहिरात कधी येऊ शकते याच्याबद्दल कोणताही अपडेट नाही, फक्त अंदाज सांगत आहे. ही जाहिरात या ठिकाणी 2000 या ठिकाणी 25 एंडिंगला, 2025 एंडिंगला किंवा 2026 ला ही जाहिरात येऊ शकते मार्च एप्रिलमध्ये. हे सर्व या ठिकाणी याच्याबद्दल कोणताही अपडेट नाही, कोणताही प्रूफ नाही, हे सर्व माझ्या अंदाजे सांगत आहे, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओचा अपडेट तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी आपल्या YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.